नमस्कार मित्रांनो. सहज इंटरनेट चाळता चाळता एक संवाद दृष्टीस पडला. अर्थात तो काँग्रेसचा माजी प्रवक्ता, मी अरे तुरे करतोय कारण साधारणतः माझ्याच वयाचा आहे आणि म्हणजे काही कुठे आदर अनादर प्रश्न नाहीये, जनरेशनचा प्रश्न आहे. पण तेहसीन पुनावालाचं एक ट्विट दृष्टीस पडलं आणि ते पडलं कारण त्याच्यावर जे शिवीगाळ त्याला करण्यात आलेलं आहे त्याच्यामुळे ते दृष्टीस पडलं, अन्यथा ते दृष्टीस पडलं नव्हतं. कारण त्याच्यात त्याला संजय राऊतांच्या शब्दावलीमध्ये भच्या भाषेमध्ये तुम्ही दोघं भावंड भ आहात आणि आगाखानी शिया बूट चाटणारे आहात अशा प्रकारे कोणीतरी मिस्टर खान म्हणून लिहिलेलं आहे. अर्थात अनेक प्रकारच्या प्रतिक्रिया आहेत म्हणून हे दृष्टीस पडलं. आणि म्हणून म्हटलं की या ट्विटची दखल घेण्याचं कारण म्हणजे हा दिल्ली इथल्या बॉम्बस्फोटाचा कट उधळला गेल्यानंतर, तिथे स्फोट झाल्यानंतर देशातल्या प्रॉमिनंट म्हणजे नावाजलेल्या मुसलमानांनी त्याच्याबद्दल एक निषेधपत्र काढलं 12 नोव्हेंबर 2025. आता या महत्वाच्या मुसलमानांमध्ये आहेत कोण? डॉक्टर SY Qureshi, माजी निवडणूक आयुक्त, लेफ्टनंट जनरल जमीरुद्दीन शाह, नसरुद्दीन शहाचे भाऊ, आपल्या भारतीय लष्करात डेप्युटी चीफ ऑफ आर्मी आणि अलीगड मुस्लिम विद्यापीठाचे कुलगुरू आहेत होते ते. नंतर डॉक्टर नजीब जंग, दिल्लीचे ल्युटनंट गव्हर्नर, नायब राज्यपाल आणि जमिया मिलिया इस्लामिया विद्यापीठाचे कुलगुरू होते. सईद मुस्तफा शेरवानी उद्योजक होते आणि हॉटेल अँड रेस्टॉरंट असोसिएशनचे अध्यक्ष, आणि शाहिद सिद्दीकी जे समाजवादी पक्ष आणि काँग्रेसमध्ये होते, राज्यसभेचे सदस्य होते, पण त्याच्या आधी ते पत्रकार होते. सिटीजन्स फॉर फ्रॅटर्निटी म्हणजे बंधुभावासाठी असलेले नागरिक यांनी एक पत्र काढलेलं आहे की आम्ही a group of concerned Muslims म्हणजे मुस्लिम समाजाचा एक समूह ज्यांना काळजी आहे ते या आत्ताच्या बॉम्बस्फोटाचा तीव्र शब्दात निषेध करतो. हे जे अमानवी कृत्य आहे हे आपल्या देशाला आणि आपली शेअर्ड हेरिटेज म्हणजे साझा हिंदू मुस्लिम गंगा जमनी जी आपली संस्कृती आहे त्याच्यावर हल्ला आहे.
आम्ही मुसलमान म्हणून या अमानवी कृत्याचा निषेध करतो. पण पुढचा परिच्छेद महत्वाचा आहे. पुढे ते म्हणतात, भारतीय मुसलमान सर्व प्रकारच्या दहशतीच्या किंवा दहशतवादाच्या विरोधात आहेत. असे गुन्हे कोणत्याही एका समाजाला म्हणजे कोणत्याही एका धर्माला किंवा आमच्या काश्मीरी भावंडांशी जोडता कामा नयेत. आमची काश्मीरी भावंड अनेक वर्षांपासून अनेक प्रकारच्या त्रास सहन करतायत आणि त्यामुळे ते आपल्या भारताचा अविभाज्य भाग आहेत आणि त्यामुळे हे कृत्य कृपया म्हणजे थोडक्यात मुसलमानांशी, इस्लामशी आणि काश्मीरी लोकांशी जोडण्यात येऊ नये असं त्यांनी वक्तव्य काढलेलं आहे. याच्यामध्ये निवडणूक आयुक्त lieutenant general Zameeruddin Shah, doctor Najeeb Jung असे सगळे मान्यवर याच्यामध्ये आहेत. पण तेहसीन पुनावालाला हे राहवलं नाही आणि त्यांनी त्याच्यावर प्रतिक्रिया दिली आणि ही प्रतिक्रिया जास्त महत्वाची आहे. आणि त्याच्यात तेहसीन म्हणतो, हे महत्वाचं आहे की हे स्टेटमेंट तुम्ही काढता, हे अशा पद्धतीने स्टेटमेंट करता, मी जर असतो, तोही मुसलमानच आहे, त्यांनी म्हटलं असतं मी म्हणजे मी जो एक भारतीय मुसलमान आहे, मी या कृत्याचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो, म्हणजे लाल किल्ल्याबाहेरच्या स्फोटाचा. हा जो हल्ला आहे तो आपल्या सामायिक संस्कृतीवर हल्ला आहे आणि प्रत्येक भारतीयावर हल्ला आहे. पण पुढे जाऊन, म्हणजे पहिला परिच्छेद त्यांनी तोच ठेवलेला आहे, पुढे जाऊन तो म्हणतो, मी माझ्या देशाच्या सुरक्षा यंत्रणांना आणि खास करून गुप्तचर यंत्रणांना त्यांचं अभिनंदन करू इच्छितो, त्यांना धन्यवाद देऊ इच्छितो. जम्मू काश्मीर पोलीस, हरियाणा आणि दिल्ली पोलीस या सगळ्यांनी मिळून हा जो दहशतवादी हल्ला उधळून लावलेला आहे आणि दहशतवाद्यांचा देशामध्ये अराजकता माजवण्याचा प्रयत्न उधळून लावलेला आहे, त्याचं मी स्वागत करतो. याच्याशिवाय मी भारतातल्या इमर्जन्सी सर्व्हिसेस, ज्यांनी या तात्काळ ambulance, fire brigade, paramedical forces आणि प्रोफेशनल्स, डॉक्टर्स वगैरे सगळ्यांनी ज्या तातडीने धाव घेतली त्यांचं देखील मी अभिनंदन करतो. या हल्ल्यामध्ये ज्यांना आपले प्राण गमवावे लागलेले आहेत त्यांच्या कुटुंबियांचं मी सांत्वन करतो. मी माझ्या सैन्याबरोबर आहे, मी माझ्या सुरक्षा यंत्रणांबरोबर आहे आणि जे जे कोणी या सगळ्यात सहभागी होते त्यांचा कायमचा काटा काढला जाईल, आपल्यामधून कायमचा काटा काढला जाईल. जय हिंद, जय भारत. Tehseen Poonawalla, Indian firstly and lastly. हे अशा प्रकारे स्टेटमेंट काढायला हवं. पण तुम्ही मान्यवर मुसलमान सगळे हे काश्मीरियतच्या विरुद्ध जायला नको, हे मुसलमानांना ह्याच्यामध्ये दोषी धरायला नको, अशा प्रकारची जेव्हा तुम्ही भूमिका घेता तेव्हा तुम्ही समाजाच्या आणखीन नजरेस येता की म्हणजे एकतर लोकांचं असं मत होतं की करतात तर करतात आणि वर पुन्हा आम्हाला जोडू नका, आमच्या धर्माला जोडू नका, हे सगळं जर तुम्ही करायला लागलात तर तुम्ही अधिक लोकांच्या नजरेस याल. अर्थात त्याच्यावरही पुन्हा लगेच प्रतिक्रिया येते. म्हणजे एरवी उम्मासाठी म्हणजे सगळे मुसलमान एक आहेत, सगळे एकमेकांचे भाऊ आहेत आणि एकमेकांनी एकमेकांसाठी बलिदान केलं पाहिजे, त्याग केला पाहिजे, जीव दिला पाहिजे, जीव घेतला पाहिजे, अशा प्रकारची वक्तव्य करणाऱ्यांना लगेच असं वक्तव्य आलं की लगेच तू आगाखानी आहेस, तू शिया आहेस, तू बूट चाटणार आहेस, अशा प्रकारच्या भाषेमध्ये त्याला. अर्थात ट्विटरवर तुम्ही काही लिहिलं नाही लिहिलं तरी तुमचे ट्रोलिंग करणारे इकडे ना तिकडे असतात. म्हणजे मी असं नाही म्हणत की त्याचं ज्यांनी ट्रोलिंग केलं तो काही फार मोठा कोणीतरी मिस्टर खान अब्दुल 1840031 काहीतरी त्याचं ट्विटर हँडल आणि एक तासापूर्वीची गोष्ट आहे. आणि त्याला तेहसीन पुनावालांनी उत्तर दिलेलं आहे की एका संपूर्ण मुस्लिम समाजाच्या एका घटकाला अशा प्रकारे शिवीगाळ करणं, ज्यांनी आतापर्यंत म्हणजे आगा खान त्यांचे जे फॉलोअर्स आहेत, त्यांचे जे आगा खान यांना मानणारे आहेत, त्या संपूर्ण समाजाला तुम्ही शिव्या घालताय, नावं ठेवताय. पण त्यांनी म्हणलं की आमच्या समाजाने, आगाखानी समाजाने कधीही दंग्यामध्ये भाग घेतला नाही, कायम सगळ्या समाजामध्ये आम्ही राहिलेलो आहोत, स्वतःचा वेगळेपणा आम्ही करून आमचा मोहल्ला तयार केलेला नाहीये, आम्ही सर्वांचे सण साजरे करतो, दिवाळीच्या वेळेला आम्ही मशिदीतही रोषणाई करतो आणि मशिदीवर देशाचा झेंडाही फडकवतो, योग प्रॅक्टिस म्हणजे योगासनही करतो आणि आम्हाला तुम्ही जर तुमच्या बाहेर काढायचा विचार करत असाल तर तुम्हाला लाज वाटली पाहिजे. म्हणून म्हणलं हे उत्तर वाचलं आणि मला खरोखर आनंद झाला की एकीकडे म्हणजे याच्यातला जो खोटारडेपणा आहे, म्हणजे एकीकडे भारतीय संस्कृती आपली एक समान संस्कृती वगैरे असं सगळं करायचं आणि जो आपल्या भूमिकेत तशीच्या तशी भूमिका घेत नाही त्याला लगेच मग तू शिया आहेस, तू आगाखानी आहेस, तू भाजपाचा चाटे आहेस अशा प्रकारे. आणि तो पुन्हा काँग्रेसचा, दोघं भावंड आहेत शहजाद आणि तेहसीन, त्यातला शहजाद भाजपाचा प्रवक्ता आहे, तेहसीन काँग्रेसचा प्रवक्ता होता. पण राहुल गांधींच्या जोश आणि जवानी पुढे त्याचं काही चाललं नाही. म्हणजे राहुल गांधी ज्या काही गोष्टी करत असतात त्याचं किती काय समर्थन करायचं, इथे काही त्याचं चाललं नाही. आणि बहुतेक आता तो काँग्रेसच्या बाहेर पडलेला आहे. आता तो स्वतःला एथिस्ट म्हणजे नास्तिक म्हणवतो. पण सांगायचा मुद्दा हा आहे की मुस्लिम समाजातही अशा वेगवेगळ्या घड्या पडलेल्या आहेत आणि त्यामुळे जेव्हा अशा गोष्टी होतात तेव्हा अचानक मुसलमानांना दोष देऊ नका, असं करू नका हे सांगायला समाजातले तथाकथित मान्यवर पुढे येतात, पण निषेध करताना मात्र त्याच्यात पण, किंतु, परंतु असं ठेवून जातात आणि त्याच्यामुळे त्यांच्या हेतूबद्दल संशय निर्माण होतो. आणि अशा पार्श्वभूमीवर तेहसीन पुनावाला त्या कुठलंही किंतु परंतु नसलेलं जे वक्तव्य आहे ते अधिक चांगलं ठरतं. अर्थात त्याच्या समाजाप्रमाणे, म्हणजे आगाखानी कम्युनिटी आहे आणि माझेही त्यातले काही चांगले मित्र आगाखानी कुटुंबातले अतिशय शांत आणि हे साजिद नाडियादवाला वगैरे सगळे ते आगाखानी आहेत. पण त्यांच्या समाजात जसा तो अल्पसंख्याक आहे तसं असे विचार मांडण्यातही तेहसीन अल्पसंख्याक आहे, पण शेवटी एक पुनावालाच अशा प्रकारचे विचार मांडू शकतो. त्याचं अभिनंदन. पण अजून दिल्ली खूप दूर आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH48.